नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढ विशेष गुळाच्या कापण्या बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. आषाढ सुरू झाला ना की मग अशा गुळाच्या कापण्या केल्या जातात, तर आपण आज बनवणार आहोत. तर आता मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपण अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचं आहे. तर आपल्याला हे गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, तर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे एक वाटी. पण एक वाटी गूळ घेतले तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे गरम करून घेणार आहोत. तर आता हे आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, फक्त हे पाण्यामध्ये गूळ विरघळवून घ्यायचा आहे. कारण जर तुम्ही पाक केलात ना गुळाचा तर आपल्या कापण्या आहेत ना त्या कडक होतात. तर आता आपल्याला ना हे गूळ विरघळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, आपलं गूळ पूर्ण विरघळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता हे गुळाचं पाणी ना पूर्ण थंड होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. आता हे गुळाचं पाणी थंड होते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करणार आहोत. तर हे पहा, मी आता एक भांडं घेतलेलं आहे. आपण या वाटीने गूळ घेतलेलं, तर आपल्याला याच वाटीने अडीच कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, आता मी एक वाटी घेते, आणखीन आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि हे अर्धी वाटी, असं आपल्याला अडीच वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर वेलची पूड, त्यानंतर चवीसाठी अगदी थोडंसं मीठ. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आपण कांदा पोहे खातो ना त्या चमच्याने इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता आपल्याला हे कडकडीत तापलेलं तेल या पिठामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे तेल गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला आधी चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ.
तर हे पहा, मी आता चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, असं पीठ यायला पाहिजे. आता आपलं गुळाचं पाणी पण इथे कोमट झालेलं आहे. मी आता हे गाळून घेते, म्हणजे काही कचरा वगैरे असेल ना तर तो निघून जाईल. आता हे गुळाचं पाणी ना आपल्याला थोडं थोडं घेऊन मिक्स करून घ्यायचं पीठ. आपल्याला हे पाणी एकदाच नाही टाकायचं, कारण हे गुळाचं पाणी कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपल्याला याचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. अगदी एक हे पहा, एखाद दोन चमचे आपलं फक्त पाणी शिल्लक आहे. मी आता हे मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण एक दहा मिनिट झाकून ठेवणार आहोत. आता एक दहा मिनिट झालेली आहेत. आता आपण कापण्या बनवायला घेणार आहोत. त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता हा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला ना लाटताना पीठ वगैरे नाही घ्यायचं आपल्याला, असंच लाटून घ्यायचं आहे. आता आपण पीठ मळताना ना मी ते सुंठ पावडर, बडीशेप नाही टाकलेली, कारण आमच्या इथे आम्हाला नाही आवडत. तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही एक एक चमचा टाकू शकता. आता आपल्याला यावर खसखस टाकून घ्यायची आहे आणि लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित टिक चिकटेल. जास्त पातळ पण नाही लाटायची आणि एकदम जाड पण नाही ठेवायची. आता आपल्याला दुसऱ्या साईडला पण खसखस लावून घ्यायची आहे.
आता यावर लाटणी फिरवायची आहे. हे पहा, आता मी दोन्ही साईडला खसखस लावून घेतलेली आहे. हे पहा, आता आपली लाटून झालेली आहे. आता आपण ही कट करून घेणार आहोत. ही पहा, अशी एवढी जाडीची आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मी कट करून घेते. आपण शंकरपाळी कापतो ना, अगदी त्याप्रमाणे कट करून घ्यायची आहे. साईडचा भाग काढून टाकायचा आहे. आता आपण या काढून घेणार आहोत. या पहा, मी आता ह्या कट करून घेतलेल्या आहेत. अशाच आपण दुसऱ्या पण कट करून घेणार आहोत. आता आपल्याला हे लाटताना पीठ नाही घ्यायचं. आणि आता लाटून घेऊया. म्हणजे ना आधीच खसखस टाकलीत ना की ती व्यवस्थित यावर चिकटेल. आता या साईडला खसखस टाकून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. हे पहा, आता आपण हे काढून घेऊया.
आता हे पहा, आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक कापणी टाकून बघणार आहोत. हे पहा, तुम्ही बघू शकता बबल्स येतात, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आणि आता या कापण्यांना आपल्याला मीडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचे आहेत. फास्ट गॅस नाही ठेवायचा. जर फास्ट गॅस ठेवलात ना तर त्या कापण्या आपल्या लगेच करपून जातील. आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. आता आपण थोड्या थोड्या यामध्ये सोडणार आहोत. आणि आता हलवून घ्यायचे आपल्याला. बघू शकता आपल्या कापण्या मस्त अशा फुगतात, मस्त फ्राय होतात. आणखीन थोडी आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि आपल्याला या कापण्यांना जास्त पण लालसर होईपर्यंत नाही ठेवायच्या, कारण आपण या बाहेर काढल्यानंतर पण थोड्या शिजत असतात त्या, कारण आतमध्ये गरमच असतात. त्याच्यामुळे थोड्या लालसर झाल्या की मग आपल्याला काढून घ्यायचे. आता या आपल्या या झालेल्या आहेत तयार. आता आपण या काढून घेणार आहोत. यापेक्षा जास्त नाही फ्राय करायच्या. या पहा, अशाच आता आपण दुसऱ्या तळून घेणार आहोत. आपण लाटताना ख-, खसखस टाकली ना, त्याच्यामुळे जास्त खसखस तेलामध्ये नाही निघत, कारण ती चिकटलेली असते. आपण त्यावर लाटणी फिरवतो. आपण हे गुळाच्या पाण्यामध्ये केले, त्याच्यामुळे याचा वास ना मस्त सुटलेला आहे. या कापण्यांचा गुळाचा वास मस्त सुटलेला आहे. पूर्वी कसं पावसाळ्याच्या आधी सर्व शेतातली वगैरे कामं करून घ्यायची लोकं, त्याच्यामुळे पावसाळ्यात काय करायचं तर अशा गुळाच्या कापण्या केल्या जायच्या.
कारण तेव्हा काय आपल्याकडे साखर नसायची, गूळ असायचा जास्त करून. आणखीन एक थोडा वेळ आपण तळून घेणार आहोत. आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे, फास्ट गॅस नाही ठेवायचा. आणि जर तुम्हाला वाटलं आपलं तेल जास्तच तापलेलं आहे तर थोडा वेळ एक दोन मिनिट गॅस बंद करा आणि त्याच्यानंतर पुन्हा चालू करून या कापण्या तळून घ्या. कारण जास्तच तेल तापलेलं असेल ना तर आपल्या या कापण्या करपू शकतात. तर या आपल्या या पण चांगल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेणार आहोत आणि आता अशाच सर्व तळून घेणार आहोत. यापेक्षा जास्त नाही तळायच्या. तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या किती मस्त दिसतात, खसखस पण जास्त नाही निघालेली तेलामध्ये. आता अशाच सर्व तळून घेणार आहोत. ह्या पहा आपल्या कापण्या इथे मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ते मस्त खुसखुशीत झालेले आहेत. आणि तुम्हाला मी एक दाखवते, हे पहा मस्त आतपर्यंत मस्त शिजलेल्या आहेत आणि खुसखुशीत अशा आपल्या कापण्या इथे मस्त तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.